बुलढाण्यात पुन्हा केस गळतीला सुरुवात. केस गळतीसोबतच नखगळतीचीही लागण. बोटांना ठणक, अंगात ताप. लक्ष द्या हो सरकार मायबाप. केस गळती प्रकरणावर आरोग्य यंत्रणांचे अपयश. बुलढाणा जिल्ह्यात 4 महिने उलटूनही केस गळतीची लागण सुरूच असल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव, खामगाव, नांदुरा, मोताळा तालुक्यात अनेक गावकऱ्यांना केस गळतीच्या आजाराची लागण झाली होती. या प्रकरणात शरीरात सेलेनियम वाढल्यामुळे केस गळती झाली असल्याचं सांगण्यात आलं होतं. मात्र केस गळतीने बाधित रुग्णांच्या शरीरात सेलेनियम कशामुळे वाढलं याबाबत अधिकृतरित्या शासन प्रशासनाकडून कुठलीच माहिती देण्यात आली नाही. त्यातच आता केस गळती बाधित रुग्णांना नखगळतीचा आजार देखील सुरू झालाय. दुसऱ्या बाजूला अजूनही केस गळती संपलेली नसल्याचं धक्कादायक वास्तव कॅमेऱ्यात कैद झालंय. त्यामुळे प्रशासनाकडून केस गळती प्रकरण वाऱ्यावर सोडून देण्यात आलं असल्याचं बोललं जात आहे.
झाले भाऊ, 15 दिवस झाले. भलकसे ठणकतात, त्याच्यात ठणक आहे, काहीच नाही करता येत. ताप येते त्यानं, मग थकवा आला भलकसा. खाणं नाही, पिणं नाही, काहीच नाही.
डॉक्टर येऊन गेले, काय म्हटलं डॉक्टर?
डॉक्टरनं गोळ्या दिल्या बा.
काय म्हणतात, कशामुळे होऊ राहिलं?
काय सांगा काय म्हणत.
केस गेलते का तुमचे?
नाही बुवा, केस नाही गेले, केस तर आहेत.
घरात कोणाच गेलते का?
कोणाचेच नाही गेले आमच्या घरातले.
किती लोकांना त्रास झाला गावामध्ये हा?
हा काय सांगा आता, बंदे गावालेच झाला म्हणतात ना. पण आहे क्या नखायचं बापा, आता हे गेले कोण आले.
दुखतात.
भलं याच्यात ठणक आहे, जेवण नाही धकत, काही तर धंदा नाही येत. जेवण सप्पा जेवण धकूनच नाही राहिलं. ताप येते.
काय मागणी काय तुमची आता मग?
हा.
काय मागणी आहे?
आता बापा जे जे सांगते आहे.
डॉक्टरांनी काय औषध दिली?
गोळ्या दिल्या बुवा.
गोळ्या दिल्या.
हा.
बुलढाणा जिल्ह्यात केस गळती झालेल्या गावात आता नवीन आजाराने डोके वर काढले आहे. केस गळतीनंतर चक्क लोकांच्या बोटांची नखे गळायला लागली आहे. bondgaonसह 4 गावात तब्बल 45 जणांचे नखगळतीचे प्रकरण नोंदवले गेले आहेत. केस गळतीने बाधित शेगाव तालुक्यातील अनेक गावातील लोकांना टक्कल पडले होते. त्यावर प्रशासनानं गांभीर्याने दखल घेऊन ICMR आणि AIMS सारख्या संस्थांचे संशोधक या संपूर्ण प्रकरणावर संशोधन करायला आले होते.
या संपूर्ण प्रकरणात लोकांची केस, त्वचा, रक्त एवढेच नाही तर गावातील पाणी आणि धान्याचे देखील नमुने तपासणीसाठी घेण्यात आले होते. त्यानंतर या केस गळती प्रकारात रुग्णांच्या शरीरात वाढलेले सेलेनियम असल्याचं सांगण्यात आलं. मात्र याबाबतचे रिपोर्ट अद्याप जाहीर करण्यात आले नाहीत. सेलेनियम रुग्णांच्या शरीरात आलं कसं याबाबत कोणीही शब्द काढायला तयार नाही. बोंड गावातील बेबाबाई इंगळे यांना गेल्या 8 दिवसापासून आता नखगळतीचा त्रास सुरू झालाय. गावात बहुतांश लोकांना ज्यांना केस गळती झाली होती त्यांना या नखगळतीच्या आजाराचा सामना करावा लागतोय. मात्र बोंड गावातील बेबाबाई इंगळे यांना केस गळती झालेली नव्हती, तरीही त्यांना आता नखगळतीच्या आजाराला तोंड द्यावे लागत आहे. या नखगळतीमुळे बोटांमध्ये ठणक येऊन अंगात ताप भरत असल्याचं बेबाबाई सांगतात.
15 दिवस झाले केसगळ लागली होती माझी, तर दवाखान्यात गेलती मी सरकारी बनगावले. तर बनगावून मग तरी आग होती माझ्या डोक्यात आणि खाज होती भयंकर, साऱ्या रात झोप नाही लागे मला, तर भूक नाही आणि त्यांना लागे म्हणजे तापही येतं आणि सगळं कसंही लागत, पण त्या आग लय होती आणि गुता मोठा लय आलत्या त्याच्या धक्काही सैन नाही करे. मग 2-3 दिवस गेली तर ती मग सरकारी आत साईबाई सरकारी आत मोठ्या दवाखान्यात शेगाले चालू राहील एकसारखी 4-5 दिवस. 4-5 दिवस गेली तर त्यानं घेतलं रक्त, तर डॉक्टरींना मग रक्त घेतलं तर त्यानं 4 वाजता 4 वाजेतच लोक थांबलं आम्ही. मग थांबलो तर त्यानं रिपोर्ट दिला आम्हाला 4 वाजता. एक नॉर्मल दाखवला आणि एक सांगला आम्हाला 5-7 दिवसांनी या. 5-7 दिवसांनी गेलो ते म्हणत अधिक या तुम्ही 2-3 दिवसानं. मग मी म्हटलं डॉक्टर साहेब आम्हाला चक्रा होऊन आले बा म्हातारे लोक उन्हाताना, आता किती खेप आलो आम्ही चक्रा मारल्या, कधी येईन रिपोर्ट? ते म्हणत बाई आता 9 दिवसानं गेलो. मग 9व्या दिवशी बोलावलं मावशीबाई, 9व्या दिवशी म्हणत तुम्ही नक्की या म्हणत आता भेटून जाईल. म्हटलं आमची चक्कर गेला नाही पाहिजे, म्हणत नाही. मग 9व्या दिवशी गेलो तर तो रिपोर्ट दिला, तर ते म्हणत तुमची तपासणी मोठा डॉक्टर करीन, आम्हाला गोळ्या देता नाही येतात लोक तर काहीच नाही. मग तात्पुरत्या तशा त्या मॅडमनं गोळ्या दिल्या, पण ते काही मी घेतल्या नाही. मग ते म्हणत आम्हाला तशा गोळ्या नाही देत आहे, मुद्दाम देतो म्हणत. काय कशामुळे अजून निजाच नाही लागली ना काच्यामुळे. एक जर आपण भाजी खाल्ली समजा, वरण खाल्लं काय खाल्लं, त्याच्यावर समजते आपल्याला की अरे लेका आपल्याला तकलीफ होऊन राहिली, आपण बंद करू शकतो. पण याच्यावर अशा समजायला मार्ग नाही ना काच्यामुळे झालं म्हणून.
गहू कोणता खाता तुम्ही?
गहू कंटरचे खातो आम्ही, इलामे शिवाय इलामे.
ओटीचा मग घरात जे कंट्रोल त्या कंट्रोलातले खातो आणि काही एकच खातो मग.
काय मागणी काय तुमची मग?
मागणी आमची आता तर हे आहे बुवा, आता जवानपुरी आहात, आता आमचं जाऊ दे, आम्हाला लोक नाही येऊ देत, लग्न कार्य बंद झाले. हा सांगा आता मरणा धरणाला जातात तर ते लोक आपल्याला लाज वाटते की कसं काय द्या आपल्याला फुकट अपमान व्हाया पक्ष कोणाच्या घरी नाही जात मी, मा घर बोलन मी बोली असं आहे मला. काहून यांना लोक भेटतात ते आमच्या लेकराला होईन बुवा तुमच्यामुळे. समजा असं त्याच्यात जे बोलवतात हे नांदूर तर आपण कोणाच्या काही घरेदारी जात नाही, मा घर सोडून. माहीत आहे मला बी मूळ बाळात नातू पण तू आत माहीत आहे, मला तरी भेटे आहे ना. माझं म्हणणं आहे की आता शिकलेल्या पोरी आहेत, कोणाचे पेपर आहात काही आहे, मा नातू आहे शिकायला गावात गुले मास्तरच्या जवळ, तर मग लेकराचे गेले ना पाहिजे, पोरात जरी लहानपणचे येते, पण आता जवान माय नातात त्याचे जर गेले आणि कोणाचे जवान पोरीचे गेले त्याचे संबंध होतील काय? मग हे निदा काढा आणि तुम्ही काच्यामुळे होते. मी तर निदा काढ होते, पण आपण खाल्ली भाजी आळवापासून की चमका निघतात गड्या, तर हे तर मी घरगुती आपले आपणच विचार करतो की नाही लेख खायमुळे झालं ह्या वस्तू सोडून द्या आपण. हां, पण अजून निदाच नाही लागून राहिले आणि ते गपच देत गेले ना. मी लग्नाला गेले आणि गपच देत असे घरी येऊन शाने तसेच तगट पळाले. म्हटलं ती बाया बोलते ना आपल्याला नस नस करते आणि किंमत ठिकाणी सोयऱ्या ठिकाणी.
bondgaonसह परिसरातील 4 गावात आतापर्यंत नखगळतीचे एकूण 45 रुग्ण नोंदवले गेले असल्याचं आरोग्य यंत्रणेकडून सांगितलं जात आहे. या नखगळतीमागे देखील शरीरात वाढलेलं सेलेनियमच असल्याची शक्यता डॉक्टरांकडून वर्तवली जात आहे. केस गळतीपासून संपूर्ण प्रकरणाचा पाठपुरावा करणारे गावचे सरपंच रामा थारकर यांनी या संपूर्ण नखगळती प्रकरणी संबंधित यंत्रणेला तातडीनं माहिती दिली. जिल्हा आरोग्य यंत्रणेसह स्थानिक डॉक्टर देखील गावात दाखल झालेत. मात्र शरीरात वाढलेलं सेलेनियमचं मुख्य स्रोत अद्याप सांगण्यात स्थानिक पातळीपासून राष्ट्रीय पातळीवरच्या आरोग्य यंत्रणांना सपशेल अपयश आल्याचं पाहायला मिळतंय.
सध्या प्राथमिक आरोग्य केंद्र bondgaon आमच्या कार्यक्षेत्रामध्ये एकूण 4 गावांमध्ये 29 रुग्ण आजपर्यंत रिपोर्ट झालेले आहेत. आमचे सर्वेक्षण चालू आहे, जसं आकडा वाढेल तसं आम्ही आपल्याला कळवू.
बोंडगावमध्ये किती रुग्ण सर्वाधिक?
बोंडगावमध्ये 10 रुग्ण रिपोर्टिंग झालेले आहेत सर्वाधिक.
पण नखाची गळती होत आहे म्हणजे नेमकी प्रक्रिया कशी होते, किती दिवसामध्ये नख गळती होते, कशी होते?
जवळपास 8 ते 10 दिवसात ही प्रक्रिया पूर्ण होते. सुरुवातीला नखे कमजोर होतात, थोडेसे मागे जातात आणि 8 ते 10 दिवसात ते जवळपास नखे निघून येतात.
बरं, आता यापूर्वी जी केस गळती झाली होती, आता नखं गळायला लागले, तर दोघांचं काही साम्य काही आहे का याच्यामध्ये?
बरोबर. हां. कदाचित सेलेनियमचं वाढलेलं प्रमाण हे एक कारण असू शकतं, कारण की ब्लड इन्व्हेस्टिगेशनमध्ये तसं वाढलेलं प्रमाण आलेलं आहे, तर ते एक कारण असू शकतं. मात्र आता त्वचारोग तज्ञ डॉक्टर आलेले आहे, ते त्यानुसार ते कन्फर्म डायग्नोसिस आपल्याला कळेल.
हो, डिसेंबरच्या एंडिंगलाच केस गळती चालू झाली. 3-3.5 महिन्यामध्ये केस गळती हा संपूर्ण थांबली. आयुष मंत्रालयाला म्हणता येईल किंवा त्याच्या डॉक्टरांना असं म्हणता येईल की त्यांना त्या बाबतीत यश आलं. परंतु आता नुकतीच गेल्या आठवड्यापासून एक नखांची पण गळती चालू झाली आणि आता याच्यामध्ये केस गळतीनंतर नख गळती आणि याच्या पुढे बी आणखी काही शरीरावर इफेक्ट होऊ शकते का, हा सुद्धा एक म्हणजे विचार करायचा विषय याच्यात. किंवा याच्यानंतर जर काही हाडाले जसं आता हड्डी कॅल्शियमचे प्रमाण बऱ्याच पेशंटमध्ये कमी निघलं होतं मागच्या वेळेस, तर ब्लडच्या तपासण्या केल्या होत्या, तर त्यामुळे आणखी काही असं आढळून आलं तर सांगता येणार नाही. ICMRनं उपचार केला नाही. ICMRनं त्याचे ब्लड शॅम्पल असतील, काही केसाचे शॅम्पल असतील, विविध प्रकारचे शॅम्पल नेले आणि त्याच्यावर त्यानं रिसर्च केलं आणि त्यांचा काहीतरी प्राथमिक अहवाल हा केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांच्यापर्यंत पोहोचला पण आणि त्यांनी एका पत्रकार परिषदमध्ये तो सांगितला पण किंवा त्याच्यावर सेलेनियमचं काही प्रमाणात सेलेनियम आढळून आलं म्हणून.
आता सरपंच म्हणून आपली काय मागणी आहे गावकऱ्यांसाठी?
माझी एकच मागणी आहे की बुवा असे अनोखे प्रकार जे समोर येत आहेत तर पूर्ण शरीराची पूर्ण बॉडी चेकअप व्हायला पाहिजे, जेणेकरून आणखी काही याच्यातून नवीन काही तिसरंच निघावं नाही म्हणून पूर्ण बॉडी चेकअप व्हायला पाहिजे. हेच मी आज सकाळून केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांच्यासोबत माझी बऱ्याच वेळ चर्चा झाली आणि CO Kharat साहेब, DHO गीते साहेब यांच्यासोबतसुद्धा बोलणं झालं की हा विषय अतिशय गांभीर्याने घ्या तुम्ही, कारण मागच्या वेळेस ठीक आहे 3 महिन्यामध्ये केस गळती थांबली असेल, परंतु आता हा नख गळती झाली तर हा विषय तुम्ही गांभीर्याने कुठेतरी घ्या, असं मी माझं सकाळूनच त्यांच्यासोबत बोलणं झालं. ॲलोपॅथिकनं याच्यावर फारसे काही उपचार केलेले नाही आहेत, परंतु आयुष मंत्रालयाच्या ज्या 3 टीमा आल्या होत्या त्यांनी केस गळतीवर औषध उपचार केले आणि असं म्हणायला हरकत नाही की त्याच्यामुळेच केस परत आले नाही. अद्यापपर्यंत माझ्यापर्यंत रितसर अहवाल कोणत्याच प्रकारे पोहोचलेला नाही आहे.
केस गळतीच्या या संपूर्ण प्रकरणावर वेळोवेळी पाठपुरावा करत अनेक प्रश्न उपस्थित केले गेलेत. त्यापैकी ICMRने केस गळती प्रकरणी आतापर्यंत आपला संशोधन अहवाल दडवून का ठेवला असा प्रश्न सातत्याने उपस्थित केला जातोय. हा अहवाल वेळीच जाहीर करून रुग्णांच्या शरीरात वाढत असलेल्या सेलेनियमयुक्त गहू ताब्यात घेऊन जर नष्ट केला असता तर या नखगळतीच्या प्रकरणापर्यंत हे प्रकरण येऊन पोहोचलं नसतं. शरीरात अचानकपणे वाढ झालेल्या सेलेनियममुळे हे संपूर्ण गंभीर आजार गावकऱ्यांना जडत आहेत. त्यामुळे अजूनही वेळ गेलेली नाही. ज्या धान्यातून सेलेनियम या गावकऱ्यांच्या शरीरात जात आहे ते धान्य तातडीनं ताब्यात घेऊन नष्ट केलं पाहिजे, अन्यथा एखाद्याचा जीव गेला तर त्याची सर्वस्वी जबाबदारी बेजबाबदार यंत्रणांची असेल असा एक सूर पाहायला मिळतोय.